भडगाव तालुक्यात महानुभाव संप्रदायाची काशी म्हणून ओळखले जाणारे व परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे गाव कनाशी. आज दिनांक 17 जुलै बुधवार रोजी एकादशी निमित्ताने सकाळी 10 वाजता कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खामणीकर बाबा, परमपूज्य लांडगे बाबा, परमपूज्य रेलकर बाबा यांच्या आश्रमात देवपूजा करण्यात आली व कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खामणीकर बाबा यांच्या आश्रमात दाडदर्शन व पूजेचा लाभ आजच्या दिवशी मिळाला. तसेच कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खामणीकर बाबा यांनी दाडदर्शनचे महत्त्व सांगत गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक 20 जुलै व 21 जुलै रोजी दाडदर्शन भक्तांसाठी खुले राहील व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी परमपूज्य चक्रधर स्वामींचे अवलोकन स्थान व नांदणीचे विशेष महत्त्व मंदिर पुजारी प्रशासनाकडून सांगण्यात आले. यावेळी गुरुपौर्णिमेच्या पर्वावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यासाठी मंदिर प्रशासन सज्ज असल्याचे दिसून येत आहे. प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
बाबाजी दंडवत. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या महोत्सवावर एक दाढ दर्शन असतं काहीतरी, तर ते नेमकं काय असतं ते आपण सांगाल का?
श्री चक्रधर स्वामींचे श्री गुरु श्री गोविंद प्रभू, या श्री गोविंद प्रभूंनी या लैसा नामक म्हणजे ज्यांचं नामकरण स्वामींनी साधायसा केलं होतं त्या साधायसांना ही श्री प्रभू गोसाव्यांनी प्रसाद होऊन प्रसन्न होऊन प्रसाद रूपाने ही दाढ दिलेली आहे. ती दाढ अनेक वर्षांपासून 750-800 वर्षापासून या परंपरेने जोपासलेली आहे. या ठिकाणी परमेश्वरीय मूर्तिनिष्ठ प्रसाद असल्यामुळे परमेश्वरीय शक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप आहे. कृपारूप मनोधर्म, प्रसन्नता आणि मायाशक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप असल्यामुळे भाविकांचे मनोरथ पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्या दाढेच्या विशेषामध्ये आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा दाढ विशेष दर्शनार्थ या ठिकाणी ठेवण्यात येत असतो. हा दाढ विशेष दर्शन सोहळा चतुर्दशी आणि पौर्णिमा या दिवशी संपन्न होत असतो. उर्वरित राहिलेल्या लोकांना मग पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी करवण्यात येतो. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर पंढरपूरचं जसं महात्म्य आहे ते महानुभावीय अनुयायांना आपल्याला कुठल्या तरी तीर्थक्षेत्रावर जाऊन नमस्कार करण्याचा योग यावा या निमित्तानं आजही भाविक येतात आणि म्हणून आषाढी एकादशीच्या निमित्तानंही भाविकांना आज दर्शनार्थ दाढ विशेष ठेवण्यात आलेला आहे. परंतु प्रामुख्यानं या ठिकाणी गुरुपौर्णिमेची यात्रा चतुर्दशी आणि पौर्णिमेला असते. सर्व भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपण चतुर्दशी दिनांक 20/7/24 आणि पौर्णिमा 21/7/24 या रोजी नमस्कार करण्यासाठी यावं. आपले मनोरथ पूर्ण होतील. दाढविशेषाच्या कृपाप्रसादानं श्री गोविंद प्रभूंची आणि श्री चक्रधर स्वामींची कृपा आपल्याला लाभो आणि आपलं आयुष्यातला काळ भरभराटीचा, सुखसमृद्धीचा जावो असा शुभाशीर्वाद देतो आणि आपणास दर्शनाचं आवाहन करतो.
दंडवत. हो, दंडवत.
दंडवत प्रणाम.
इथलं जे हे विहिरीसारखं दिसतंय याला काहीतरी नाण्य म्हणता बुवा, तेच नेमकं महत्व काय आहे आपण सांगाल का?
हो, हे नान्नी म्हणण्याचं कारण असं की या ठिकाणी 800 वर्षापूर्वी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे परिभ्रमण करत असताना या आमच्या श्री क्षेत्र कनाशी या ठिकाणी आगमन झाले. हे जे तुम्ही मंदिर पाहताय या मंदिरात सर्वप्रथम आगमन झाले म्हणून या मंदिराला प्रथम आगमन स्थान असे म्हणतात. आणि तेथे बसलेले असताना स्वामी या ठिकाणी स्वामींनी अवलोकन केलेले आहे म्हणून त्या स्थानाला अवलोकन स्थान असे देखील म्हणतात. तेव्हापासून तर आजपर्यंत या ठिकाणी जे काही कोणाला दुःख बाधा असेल, काही कोणाला संततीच्या अडचणी असतील, त्या भाविकांनी, त्या महिलेने जर, त्या बहिणीने जरी इथं आंघोळ केली तर तिची संततीची मनोकामना या ठिकाणी पूर्ण होते.
नाण्यचं महत्व आहे.
हो, हे असे नान्यचं मग संततीच नाही तर जे काही दुःख बाधा असेल, जे काही आपल्याला व्याधी असेल, शारीरिक व्याधी, ते सुद्धा या ठिकाणी दूर होतं. असे या आमच्या नान्यची महती आहे, ख्याती आहे.
आपण आपल्या गावाच्या या मंदिराच्या काही आवाहन करताय?
हो हो, आमच्या श्री क्षेत्र कनाशी, त्याचप्रमाणे आमचे मंदिर व्यवस्थापक पुजारी मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जे दर्शनाला भाविक येतील त्या भाविकांना आवाहन करू इच्छितो की दर्शनाला येताना आपण कुठल्याही प्रकारचे मौल्यवान दागिने आणू नये, कारण या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त कवीश्वर कुलाचार्य खामनेकर पिढी कुलवंदनाचा जो दाढचा विशेष सुटलेला असतो त्या विशेषाच्या दर्शनानिमित्त तसेच स्थानच्या दर्शनानिमित्त या ठिकाणी खूप गर्दी असते, वर्दळ असते. त्यामुळे आम्ही आमच्या पुजारी या ठिकाणचे जे पुजारी आहेत, छोटू पुजारी, राजू पुजारी, इतर व्यवस्थापकीय पुजारी मंडळ त्यांच्या वतीने आवाहन करू इच्छितो की आपल्या महिलांनी येताना कुठल्याही प्रकारचे मौल्यवान दागिने आणू नये.
धन्यवाद.
Loknayak news.